सध्या मी ज्या भागात आहे तो पापनास आहे. माझ्या मागं जे मंदिर आहे इकडं, तर ते पापनास मंदिर आहे. पापनास मंदिराची कथा ही तुळजापुरामध्ये प्रचंड प्रसिद्ध कथेपैकी एक आहे. हे तुळजापूरचं पापनास तीर्थ आहे. तर 24 तीर्थापैकी एक आहे. प्राणभैरवच्या या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा पापनासचा एपिसोड घेऊन आलेलो आहे. तर ह्या एपिसोडमध्ये काय आहे, तर पापनास मंदिर दाखवणार आहे तुळजापूरचं. पापनास मंदिर काय आहे, तर पापनास कुंड आहे आणि त्या कुंडापाशी इंद्रावरदायिनी देवीचं मंदिर आहे. अष्टभुजा आहे ती पण. तर तिचं हे मंदिर आहे. इंद्राच्या दरबारात इंद्राकडून एका अप्सरेला छेडण्यात आलं होतं, त्याचं त्याच्यावर पाप चढलं होतं. तर हे पापातून मुक्त होण्यासाठी इंद्राने अष्टभुजेची आराधना केली होती. तर अष्टभुजेची आराधना केल्यावर जी देवी प्रसन्न झाली तिला इंद्रवरदायिनी म्हणतात. या पापातनं मुक्त व्हायला इंद्राने अष्टभुजेची आराधना केल्यावर हे जे माझ्या मागचं मंदिर आहे पापनासचं, तर तिथं एक कुंड आहे, पापनाश कुंड. मी दाखवतो व्हिडिओमध्ये ह्या. तर त्या पापनाश कुंडामध्ये जाऊन इंद्राने स्नान केलं आणि पुन्हा एकदा देवीची आराधना केली. आणि आराधना करून जेव्हा त्याला देवी प्रसन्न झाली त्यानंतर इंद्र त्या दरबारात घडलेल्या अप्रिय कृत्याच्या पापातून मुक्त झाला. म्हणून पापनास मंदिराचं महत्त्व आहे. देवीच्या 7 बहिणीपैकी एक बहीण ही इंद्रवरदायिनी मानली जाते. तर हे आहे पापनास तीर्थ. ह्या पापनास मंदिरामध्ये जे तीर्थ आहे तर त्या तीर्थाचं पाणी कितीही दुष्काळ असला, तसं पाहिलं तर हा जरी हिरवागार परिसर दिसत असला तरी हा Tuljapur हा जो परिसर आहे तो दुष्काळी पट्ट्यात येतो. तर या कुंडामध्ये कितीही दुष्काळ असू द्या, या तीर्थाचं पाणी कधीही आटत नाही आणि त्याची पातळी तेवढीच राहते. त्यामुळं ह्याचं महत्त्व अधोरेखित होतं. श्री तुळजाभवानीच्या दर्शनानंतर इंद्रवरदायिनीचं दर्शन घेणं हे अत्यंत फलदायी आहे. हा गावाच्या मधोमध असलेला परिसर आहे. थोडक्यात हिरवळ आहे चांगली इकडं, वर्दळ त्या मानाने कमी आहे, पण देवीचं महत्त्व तितकंच आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अगदी 1 मिनिटाच्या अंतरावर हे पापनास तीर्थ मंदिर आहे इंद्रवरदायिनीचं. त्यामुळं तुम्ही जेव्हा केव्हा प्लॅन कराल तुळजापूरला येण्याचा, तर तुम्ही इंद्रवरदायिनी मंदिराला नक्की भेट द्या.
पलीकडं जी बिल्डिंग दिसतीये समोर, तर त्या बिल्डिंगमध्ये लवकरच एक संग्रहालय चालू होईल अशी अपेक्षा आहे. Let's see. हे प्रपोज्ड संग्रहालय आहे तुळजापूरचं, लवकरच चालू होईल अशी अपेक्षा आहे. समोर जे दिसत आहे, मी झूम करतो, तर ती आहे सटवाई तुळजापूरची. तिच्या साईडला पण एक कुंड आहे, पण ते कुंड पापनास कुंडानंतरचं एक आधीचं आहे, त्याचा काही पुरावा नाही आहे. पण पापनाश तीर्थ अशा प्रकारचं आहे हे साधारण. आतमध्ये सध्या आता श्रावण ह्या प्रकारच्या पायऱ्या ज्या आहेत त्या तुळजापुरामध्ये 3-4 ठिकाणी बघायला मिळतील. उदाहरणार्थ एकतर पापनास आहे, दुसरं घाटशीळ मंदिर आहे. घाटशीळ मंदिराकडे पण चढत्या आणि उतरत्या क्रमाच्या पायऱ्या आहेत. घाटशीळ मंदिराच्या पायऱ्या ज्या आहेत त्या मोस्टली सोलापूरहून चालत येणाऱ्या भाविकांसाठी आहेत. पापनास त्या मानाने एवढं फेमस नाही आहे, बट आहे, ह्याचा सिग्निफिकन्स पण खूप आहे. इथं आमच्या लहानपणी मोठी मोठी झाडं होती, आता कालांतराने नाही आहेत, पण नवीन झाडं लावली गेलेली आहेत त्या जागी. मंदिर जमिनीपासून खालच्या भागात आहे, म्हणजे जो यमुनाचल किंवा बालाघाट डोंगर आहे त्याच्या खालच्या भागात आहे हे मंदिर. जमिनीची लेवल तिकडे आहे आणि मंदिर साधारण इकडे आहे, त्याच्यापेक्षा पण अजून खाली मंदिर आहे. त्यामुळं थोडं तुळजाभवानीच्या मंदिरासारखंच आहे, पायऱ्या उतरून खाली यावं लागतं, पण रोड ॲक्सेसेबल आहे. ह्या बाजूला आहे खाली उतरून, आणि याच्या बिलकुल बॅक साईडला पापनास तलाव आहे तुळजापूरचा. सध्या घाण आहे तलाव खूप, पण आहे.